नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला माझं ओळख सांगणार आहे, माझं गाव वगैरे, माझं प्रत्येक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. तर मी मनस्वी, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी आहे प्रॉपर चिपळूणमधून. चिपळूणमध्ये माझं माहेर आहे, आकले इथे गावामध्ये. तर आई वडील, जन्म तिकडचाच, लहानाचे मोठे तिकडंच झाले, शिक्षण तिकडंच झालं. नंतर भाऊ शहरात राहायचे, येणं जाणं शहरात होतं. नंतर बहिणीचं लग्न झालं. बहिणीच्या लग्नानंतर माझं लग्न झालं. लग्न झालं मग प्रॉपर पुण्यामध्येच येणं झालं. तर असं आहे. आणि आपल्या चॅनलवरती ना नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि असा ओळखचा जो व्हिडिओ आहे तो माझा फर्स्ट आहे असं समजून नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आवडतील माझे व्हिडिओ पाहायला, हे तुम्ही नक्की पहा. मी रेसिपी पण टाकते, कुठे फिरायला जातो आपण तर फिरायचे ब्लॉग पण असतात, स्वामींचे आपले ब्लॉग असतात, जिथे स्वामी समर्थांना आपण भेट देतो, दर्शन घेतो त्यांचं, त्यावेळेला आपण ब्लॉग करतो तेही असतात. कुठे फिरायचं इतर ठिकाणी किंवा कोकणातील जातो त्यावेळेचे कोकणातील व्हिडिओ असतात, तर तुम्हाला आवडतील. रांगोळीचे असतात आणि शॉर्ट असतात आपले कॉमेडीचे, तर नक्की पहा तुम्ही आणि तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा. आणि व्हिडिओला कमेंट केल्यानंतर तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते पण सांगत जा. एक लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं सबस्क्राईब करा. एक पहिला ब्लॉग समजून तुम्ही सपोर्ट करायला सुरुवात करा. आणि माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून मी धन्यवाद करणार आहे सगळ्यांसाठी. आणि हे असं माझं माहेर आहे. तसंच सासर आहे ना, सासर पण माझं चिपळूणचंच आहे, कोकणचंच आहे. चिपळूण खोडकेवाडीमध्ये माझं सासर आहे. तर सासरी तिथे कोण नसतं, सगळे इकडे शहरामध्ये आम्ही राहतो. त्यामुळं शहर इथंच सगळे राहतात, गावाला असं कोण नाही. माझे फक्त माहेर म्हटल्यावरती आई वडील असतात आणि सासरी म्हटल्यावरती देवाला वगैरे आम्ही जातो, तर तेवढं असतं गावाला गेल्यावरती. आणि माहेरी आपली होळी वगैरे असते तेव्हा जातो. तर माझे भाऊ वगैरे पण इकडेच असतात, त्यामुळे शक्यतो गावाला आम्ही सगळी फक्त ते जातात सणावाराला. तर आम्ही कधी गणपतीला, कधी याला, तुम्हाला तेही व्हिडिओ पाहायला भेटतील, कधी रांगोळीचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तुम्हाला जो व्हिडिओ आवडेल तो नक्की पहा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तर हा आहे पहिला ब्लॉग समजून तुम्ही नक्की सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि हा छोटासा ब्लॉग आहे, नक्की सबस्क्राईब करा. आणि मी भाड्याच्या घरामधून स्वतःच्या घरा येईपर्यंत प्रवास कसा होता ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. तर तुम्ही जास्तीत जास्त जेवढा तुम्ही मला आणि यूट्यूबवरती मी कशी आले, कोणामुळे आले, का उतरले. जर मोबाईल नव्हता माझ्या हातामध्ये, मला छोटा मोबाईल जो आपलं पहिले असायचे छोटे मोबाईल ते माहीत होते, हे असले मोबाईल नव्हते माहीत. नंतर काही वर्षानंतर म्हणजे 2016ला माझं लग्न झालं, त्याच्यानंतर 17मध्ये मुलगी, मग असं करता करता आयुष्यात एक एक वळणावरती आपल्याला प्रत्येक गोष्ट माहीत पडते आणि ती शिकावी लागते. कारण ज्यावेळेला आपल्या अंगावरती जी जिम्मेदारी पडते ना तेव्हा प्रत्येक गोष्ट हळूहळू शिकल्यानंतरच मिळत असते. तर त्याच्यासाठी मी खूप काही प्रयत्न केले आहेत आणि खूप काही माझ्याजवळ अनुभव पण आहेत त्या गोष्टींचे. कारण जेवढे मला आईकडे असताना कधी ह्या गोष्टी शिकायला नव्हत्या मिळाल्या आणि मला कोणी म्हणत नाही हे करू नको हे कर, कोणी नाही. म्हणजे जरी माझ्या सासूबाई असल्या किंवा सासरचे लोक असले तरी कोणी म्हणत नाही, किंवा माहेरच्या आई वडिलांचा तर फुल सपोर्ट असतो, भावांचा वगैरे, की कधी म्हणत नाहीत का हे करू नको, कर, तुला जे करायचे करा. मिस्टर असू दे, आणि सगळ्यात मोठा वाटा माझ्या मिस्टरांचा आहे की त्यांनी कधी म्हटले नाहीत की हे करू नको, हे कर, हे असं असतं ते तसं असतं. नाही, तुला जे करायचं, तुला जे शिकायचं ते शिक. जेव्हा लग्नाच्या आधी भावाच्या इथं राहायची, माहेरी म्हणजे इथे शहरामध्ये भावांजवळ टिफिन वगैरे करायला असायची, तेव्हा त्याच्या इथे ज्या म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये महिला राहायच्या सोसायटीमधल्या, त्या एकीमेकीला जे विणकाम वगैरे असं शिकवायच्या तेही शिकायचे. मला भाऊ जे लागेल ना ते आणून द्यायचे आणि तुला जे करायचे ना तू कर बिंदास. म्हणजे कधी म्हणायचे ना हे करू नको ते करू, तुला जे हवं ते शिक पुढं. तसंच माझे लग्न झाल्यानंतर मला मिस्टरांनी कधीच सांगितलं नाही तू हे करू नको ते करू नको, तुला येणार नाही. नाही, तुला जे करायचं आहे तुला घर सांभाळता सांभाळता जे जमेल ना ते कर. आणि मी जॉब वगैरे कधीही केलेला नाही. इथे एक हाऊसवाईफ आहे, जसे आई वडिलांच्या घरी शेती घर वगैरे सगळं सांभाळायचे, तसे घरी राहून सगळं करते. आणि एका गृहिणीला तुम्ही नक्की सपोर्ट कराल याची खूप मला काळजी आहे आणि खूप मला हे पण आहे, आशा आहे की तुम्ही एका आईला किंवा एका गृहिणीला, तुमच्या बहिणीला म्हणा, मुलीला म्हणा, तुमच्या किंवा मोठ्या मोठ्या आई असतात, आजी असतात, तुमची पुतणी समजा, तुम्हाला जे समजायचे बहीण भाची काय समजायचे असेल त्या सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा मला आणि सगळ्यांनी व्हिडिओ पहा. आणि तुम्ही व्हिडिओ पाहिलं तर खूप खूप मनापासून धन्यवाद. तर असंच सपोर्ट करा, पुन्हा जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढा शेअर करा. चला तर मी व्हिडिओ इथंच संपवते. चला बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला जर पाहायचं असेल माझी पूर्ण जीवन कहाणी किंवा मी कोणत्या गावामध्ये राहायची, कशी आहे, तर ते तुम्हाला मी नक्की दाखवेन. तर नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. चला बाय बाय.